कुलदैवत डोंगऱ्यादेव उत्सवात आमदार शिरीषकुमार नाईक यांची भेट. खांडबारा परिसरातील आमसरपाडा, वाटवी, निंबोणी, सागाळी, तालुका नवापूर इथं विविध भागात कोकणी समाज बांधवांचे कुलदैवत डोंगऱ्यादेव उत्सवाला सुरुवात झाली. मंगळवारपासून सुरू झालेल्या उत्सवामुळे गावोगावी चैतन्य निर्माण झालंय. खांडबारा परिसरात कोकणी बांधव मोठ्या संख्येने आहेत. उत्सवात गावोगावी मोठ्या प्रांगणात सजावट करून कोकणी समाज बांधव एकत्र येतात. या ठिकाणी विविध प्रकारची लोकगीतं तसेच लोकांच्या हातातील घुंगरू, काठी, बांबू आणि सोबत टाळ्यांचा आवाज करत नृत्य रंगत आहे. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर बाहेरगावी असलेले शेकडो आदिवासी कोकणी बांधव गावी येत आहेत. गावोगावी सुरू असलेल्या डोंगऱ्यादेव निमित्त नवापूर विधानसभा आमदार शिरीषदादा नाईक साहेब यांनी गावात भेट दिली. सोबत उपस्थित मान्यवर माजी पंचायत समिती सदस्य श्री महाले सर, युवा नेते NG. Vasave sir, Sai competition academy संचालक RC Gavit, जिल्हाध्यक्ष आदिवासी काँग्रेस कमिटी नंदुरबार, देवादादा कोकणी, युवक काँग्रेस सरचिटणीस डॉक्टर वरुण गावित, दिलवर सिंग कोकणी, संचालक शेतकी संघ नवापूर, संतोष कोकणी सरपंच, राजेश कोकणी सरपंच, रामदादा कोकणी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, खांडबारा.